अ, सखी स्मरण अ, ग्रुप तर्फे हा आज आयो आयोजित केलेला स्नेहाच्या मंगळागौरीचा विशेष करून थाट हा खूप सुंदर अ, रित्या आम्हाला इतका सुंदर कार्यक्रम झाला की आज प्रत्येक सण त्याच्यामध्ये साजरे केलेले दिसले. आणि अ, अ, राखी पौर्णिमा, पंधरा ऑगस्ट अ, किंवा या भारत देशाच्या किंवा वेगवेगळ्या विविध अ, याच्यामधून ते सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये देशपांडे काकूंचा विशेष करून मी त्यांचे खूप आभार मानते की असा हा ग्रुप त्यांनी हा आयोजित केला आहे. आणि अजून विविध प्रकारे त्यांनी याच्यामध्ये सुधारणा करून, म्हणजे आताचा जो कार्यक्रम हा उत्कृष्ट झालेला आहे काकू, आणि अजून तुम्हाला अ, याच्यामधून भरपूर प्रतिसाद आमच्याकडून मिळो अशी मी अ, महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुमचा ग्रुप असा सदैव अखंड चालत राहो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. आणि स्नेहाच्या मंगळागौरीचा थाट एकदम उत्तम प्रकारे स- सादरीकरण केलं याबद्दल मी तुमचे अतिशय उत्- आभार मानते आणि इथेच थांबते.